लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आणि लोकांच्या हाकेला क्षणात धावून जाणारे विकासरत्न कार्यसम्राट माननीय सुधीरदादा नारायण गाडगीळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. हा जयकुमार गोरे कधी मागे सरकणार नाही. माझ्या विरोधात अनेक षडयंत्र झाली, चक्रव्यूह तयार केले, पण मी आधुनिक अभिमन्यू देवेंद्र फडणवीस यांचाच पठ्ठा आहे, असं जयकुमार गोरे म्हणाले. माझ्या बाबतीतही बीडसारखं घडवण्याचा कट केला होता, पण मला याबाबत आधीच माहिती आणि पुरावे मिळाल्यामुळे मी यातून वाचू शकलो, अन्यथा मलाही अशाच घाणेरड्या कटात अडकवण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू होते, असा गंभीर आरोप मंत्री जयकुमार गोरे यांनी केला. यामध्ये अनेक जण सामील असून या सर्वांचे पुरावे माझ्याकडे आहेत. सध्या पोलीस याचा तपास करीत असल्याने मी यावर कोणतेही विधान करणार नसलो तरी पोलिसांची चौकशी झाल्यावर हे सर्व पुरावे आणि माहिती माध्यमांसमोर आणणार, असा जयकुमार गोरे यांनी इशारा दिला. पंढरपूर येथे कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हा गौप्यस्फोट केला. मी यायच्या आधी सांगोल्यात भूकंप झाल्याचं समजलं. कार्यक्रमाच्या स्टेजचे चित्र बघून भूकंपाचं कारण लक्षात आलं. मी सांगोल्यात आल्यापासून फटाके वाजत आहेत. मला माण खटावमध्ये असल्यासारखं वाटत आहे, असं जयकुमार गोरे म्हणाले. आमच्याकडे एकमेकांना जेलमध्ये घालायची स्पर्धा लागली आहे, मात्र सांगोल्यात सर्व विरोधक एकत्र आले. राजकारणामध्ये आता एकमेकांवर सूड उगवण्याची पद्धत सुरू झाली आहे, पण सांगोल्याला एक विचार आहे, असं मंत्री जयकुमार गोरे म्हणाले. निवडणूक झाल्यानंतर एकमेकांचे गळाभेट घेणारे उमेदवार सांगोल्यातच असू शकतात. आज शहाजी बापू पाटील यांनी बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग सगळंच केलं. ज्यांनी पाडलं त्यांना सोबत घेऊन एकत्र घेण्याची कला कुठं शिकवतात ते सांगा, मी त्या शाळेत प्रवेश घेतो, असं जयकुमार गोरे म्हणाले. स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांनी आबांना तेवढं प्रेम दिलं नाही. सांगोल्याचा पाणी प्रश्न सोडवला नाही. शरद पवारांवर जयकुमार गोरे यांनी अप्रत्यक्ष टीका केली. बाबासाहेब देशमुख बिनपाण्याच्या विहिरीत उडी मारू नका, पाणी असणाऱ्या देवाभाऊ यांच्याकडे या. आमदार बाबासाहेब देशमुख यांना भाजपसोबत येण्याची ऑफर यांनी दिली. माझा जन्म दुष्काळी गावातला, मी कधीही पाण्याला नाही म्हणणार नाही. पाणी नीट वापरा. एकदाही मंत्री पद मागितले नाही आणि खातंही मागितलं नाही, पण मला देवेंद्र फडणवीस यांनी न मागता मंत्रिपद दिलं, असं जयकुमार गोरे म्हणाले.